नमस्कार. श्रद्धा विश्वास Shubham guruji हमखास. आज वैशाख शुक्ल तृतीया म्हणजेच अक्षय तृतीया. आज अक्षय तृतीया म्हणजे साडेतीन मुहूर्तापैकी एक मुहूर्त. आजचा हा दिवस अक्षय की ज्याचा कधी नाश होत नाही, किंबहुना आजचा हा दिवस चिरकाल आणि चिरंतन असणारा असा हा काल आहे. मग आजच्या या दिवशी केलेलं पुण्यकर्म, पुण्यसंचय हे कायमस्वरूपी आपल्याला फल प्रदान करणारं ठरतं, याचा कधीही नाश पावत नाही. म्हणून आजच्या या दिवशी आपण नाना प्रकारची पुण्यकर्म करावी. त्याचप्रमाणे आज आपण काय करू शकतो तर वस्त्र, अलंकार, जमीन जुमला, दागिने सगळ्या प्रकारची खरेदी आज आपण या दिवशी करू शकतो. तसेच आजच्या दिवशी प्रामुख्याने पितृऋणातून मुक्त होण्यासाठी आपण तिलतर्पण करावे. त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांचे तृषाशमन व्हावी म्हणजे तहान भागावी यासाठी एक मातीचा उदक कुंभ आपण आपल्या गुरुजींना प्रदान करावा, दान करावा. आपल्याला गुरुजी जवळ नसतील तर आपण एखाद्या जवळच्या मंदिरात सुद्धा तो प्रदान करू शकतो. त्याच दिवशी आपण अन्नदान करावे आणि त्याचप्रमाणे ऋतुफल असणारे अच्युतफल म्हणजे आंबा हा सुद्धा आपण यथाशक्ती दान दक्षिणा देऊन तो आपल्या गुरुजींना प्रदान करावा. असे हे अक्षय फल प्राप्त करून देणारे अक्षय तृतीयेचे महत्त्व. त्याचप्रमाणे याच दिवशी आपण आपल्या कुटुंबामध्ये, समाजामध्ये अक्षय असे प्रेम निर्माण करावे, जेणेकरून आपली ही भारतीय संस्कृती अक्षय राहावी आणि अक्षय आपले हे राष्ट्रप्रेम समाजापुढे निर्माण व्हावे आणि आपले हे अक्षय प्रेम समाजात वृद्धिंगत व्हावे. यासाठी आपणा सर्वांना अक्षय तृतीयेच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा.